शिखर पहारिया फाउंडेशन, भारती विद्यापीठ आणि QJPR group यांच्या वतीने भारती विद्यापीठ या ठिकाणी नोकरी महामेळावा आयोजित करण्यात आला होता. सोलापूरसह वेगवेगळ्या भागातून तरुणांनी या नोकरी महामेळाव्यात सहभागी होऊन नावनोंदणी केली आणि नोकरीसाठी प्रयत्न केले. दिवसभरामध्ये हजारो तरुणांनी या नोकरी महामेळाव्यात सहभाग नोंदवला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते या नोकरी महामेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. 60पेक्षा जास्त कंपन्यांनी या नोकरी महामेळाव्यामध्ये सहभागी होऊन तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली होती.
आज या कार्यक्रम सोलापूरच्या एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मुलांच्या भविष्य बदलण्याचे एक दिवस आहे. आजचे दिवस जे आहे जॉब फेअर काही लोकांच्या जीवनात सर्वात महत्त्वाचा दिवस ठरवण्याची शक्यता आहे. सो माझ्या एवढंच इच्छा आहे, आशा आहे, जे हिट रेशिओ जे म्हणतात, म्हणजे 100 लोक पार्टिसिपेट केलं तर किती लोकांना जॉब ऑफर, प्लेसमेंट ऑर्डर मिळत आहे, ते सर्वात जास्तीत जास्ती असावे. आतापर्यंत पहारिया फाउंडेशन असो किंवा भारती विद्यापीठ असो, त्यांनी जे केलेले जॉब फेअर्स आहेत त्यात सर्वात जास्त हिट रेशिओ इथं सोलापूरला असावे. सोलापूरच्या युवकांना चांगला नोकरी मिळून फक्त त्यांच्या नाही आणि त्यांच्या पूर्ण परिवारांच्या जीवनाच्या दिशा बदलण्याच्या शक्यता व्हावे अशा माझ्या इच्छा आहे. आणि हे एक या कार्यक्रमाच्या प्रेरणा घेऊन इतर फाउंडेशन्सनी आणि इतर आपलं उत्साहप्रेमी सोलापूर शहराचे सर्व संस्थांनी असा कार्यक्रम नियोजन करावे, जेणेकरून आमच्या एक दिवसाच्या कार्यक्रमामुळे काही लोकांच्या पूर्ण जीवन भविष्य बदलण्याची शक्यता आहे. फक्त एक दिवसाच्या मनोरंजनसाठी आम्ही एफर्ट्स आणि टाईम, एनर्जी स्पेंड करण्याऐवजी अशा कार्यक्रमात आम्ही इन्व्हेस्ट केलं तर हे एक्सपेंडिचर नाही आहे, हे इन्व्हेस्टमेंट आहे. आमचे जे काही टाईम, रिसोर्स, एनर्जी आम्ही इन्व्हेस्ट करतो त्यामधून त्या परिवाराच्या पूर्ण स्टेटस बदलणार आहे आणि यामधूनच आमच्या भारताच्या देशाच्याही डेव्हलपमेंटसाठी, प्रोग्रेससाठी कामात येणार आहे. हे ह्युमन रिसोर्स जे इम्प्रूव्ह होणार आहे हे नक्की भारत देशासाठी कामात येणार आहे. पार्टिसिपेट करणाऱ्या सर्व स्टुडंट्सला माझ्या मनापासून शुभेच्छा. Let this be your day. आजचे दिवस तुमचे असावे. नक्की तुम्ही परत जाताना प्लेसमेंट ऑर्डर हातात घेऊन यावे असा माझा आशा आहे, शुभेच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मारुती गायकवाड, डायरेक्टर, QJPR group. Shikhar Paharia foundation, Bharati Vidyapeeth आणि QJPR ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने ह्या भरवण्यात त्यांना आलेला हा नोकरी मेळावा असं सोलापुरामध्ये आम्ही प्रथम भरवतो आहे. QJPR group गेली 5 वर्ष झालं मोठ्या प्रमाणात अशा अनेक नोकरी मेळावा भरवते. हा आपला 11वा नोकरी मेळावा आहे. या नोकरी मेळाव्यामध्ये अशा अनेक ओपनिंग्स आणि अनेक साधारण 9,000पेक्षा जास्त ओपनिंग आहेत. 80पेक्षा जास्त कंपनीज इथं आत्ता अवेलेबल आहेत. अगदी गरजू म्हणजे ज्या मुलांचं शिक्षण झालं नाही, ज्या मुलांचं शिक्षण मध्यम झालं आणि ज्या मुलांचं शिक्षण भरपूर झालं आहे, अशा सर्व थरातल्या लोकांच्यासाठी हा नोकरी मेळावा उपलब्ध आम्ही इथं करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ताचा जो उदंड असा प्रतिसाद बघता इथून अनेक मुलं सिलेक्शन होऊन निघून जातील आणि आम्हाला त्याचा खूप असा मनस्वी आनंद होणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त QJPRच्या ह्या उपक्रमाला जे शिखर पहारिया फाउंडेशननं ज्या पद्धतीने सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे आणि यात त्यांचं फार मोलाचं मला साथ मिळाली आहे आणि अशाच पद्धतीने अनेक नोकरी मिळावे त्यांच्या माध्यमातून करून अशा अनेक लोकांचं कल्याण करण्याचं जो संधी त्यांच्याकडनं मला मिळणार आहे, मी त्यांच्याबद्दल त्यांचा खूप खूप आभारी आहे.
आज शिखर पहारिया फाउंडेशनच्या माध्यमातून मोठा रोजगार मेळावा घेण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्याला राज्यभरातून 100हून अधिक कंपन्या इथे आज आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या रोजगार मेळाव्यासाठी 7 ते 8 हजार लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. दिवसभरातून रोजगार मेळाव्याला इंटरव्ह्यू देण्यासाठी लोक आलेले आहेत, विद्यार्थी आलेले आहेत. सोलापूर शहरातल्या स्थानिक तरुणांना इथल्या इथे रोजगार मिळावा व त्यांना नव्या नव्या रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात हा या रोजगार मेळाव्याचा उद्देश आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज निदान कमीत कमी 1000 ते 1,500 लोकांना आपण सोलापूर शहरातल्या तरुणांना प्लेसमेंट देणार आहोत. त्यातल्या कोणत्याही विद्यार्थ्याकडे कुठल्याही प्रकारचं शुल्क आम्ही घेतलेलं नाही आहे. हा पूर्णपणे झालेला पहिल्यांदा असा मेळावा होतो आहे की ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शुल्क आम्ही घेतलेलं नाही आहे. हे एक ह्या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सोलापूर शहरातल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा हा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक वर्षी याच्यापेक्षाही मोठा रोजगार मेळावा आयोजन करण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, मी राहुल सांगनुरे, QJPR ग्रुपचे प्रतिनिधी. भारतीय विद्यापीठ, शिखर फाउंडेशन व QJPR group यांच्या वतीने भव्य नोकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या इकडे खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तमाम सोलापूरचे व आसपासच्या जिल्ह्यांचे अनेक गरजू विद्यार्थी ह्या नोकरी मेळाव्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपण जवळपास 81 कंपनीज सोलापूर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली व गोव्याचे कंपनीज इथे आलेले आहेत, जेणेकरून आपल्या सोलापूरच्या नागरिकांना चांगला नोकरी मेळाव्याची संधी मिळेल आणि त्यांना एक रोजगार हमी मिळेल. ह्या उद्देशाने हे शिखर पहारिया फाउंडेशन ह्यांनी एक पुढाकार घेऊन हा नोकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी सर्व सोलापूरच्या जनतेचा मनापासून आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव पूजा गोविंद पवार आहे आणि मी मूळची सोलापूरचीच आहे. आज इकडे भारती विद्यापीठ आणि शिखर पहारिया फाउंडेशनतर्फे जे नोकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, तर खूपच छान वाटलं इथे, कारण की आपण सोलापुरात खूप बघतो की नोकऱ्या मिळत नाहीत किंवा अशी तक्रार असते की सोलापुरात कुठे नोकरी मिळत नाही. त्यामुळे हे खूपच छान प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध करून दिलेला आहे सर्व युवकांसाठी, की जिथे ते वेगवेगळ्या कंपनीसाठी इथे येऊन अप्लाय करू शकतात आणि खूपच छान वाटलं.
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश धोत्रे. मी आज शिखरदा फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित नोकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहिलो. इथल्या मी सर्व इथून जे आलो आलो तेव्हा सर्व गोष्टीत मी फिरलो. मी व्हिडिओ एडिटिंगसाठी मी माझा अर्ज अप्लाय केला आणि त्यासाठी मी इंटरव्ह्यू देखील दिला. इंटरव्ह्यू हा अनुभव खूप चांगला होता आणि इथं वेगवेगळ्या प्रत्येक महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जॉब प्लेसमेंट आता तरुण पिढीला चांगल्या पद्धतीने मिळाल्या. 10,000च्या वर जॉब्स आहेत असं इथं आल्यावर कळालं. खरंच खूप छान वाटलं. अशा ज्या फाउंडेशनमार्फत जे कामं होतात ते विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी, चांगल्या रोजगारासाठी होतात, ह्याबद्दल खूप आनंद झाला.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुले, सोलापुर. Management by Spice and Ice Events.